नमस्कार, Juily's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच वेळेस असे होते की जेवताना आपल्या आवडीची भाजी किंवा पदार्थ नसतात किंवा कधी कधी जेवताना असे वाटते की चमचमीत तोंडी लावण्यासाठी चटणी किंवा लोणचं असावं. म्हणूनच आज मी झटपट होणारी अशी खोबरं लसूण चटणीची रेसिपी घेऊन आली आहे. चला तर मग साहित्य आणि कृती बघूयात. चला मग आता आपण झटपट होणाऱ्या अशा लसणाच्या चटणीचं साहित्य आणि कृती बघूया. सगळ्यात आधी साहित्य ते म्हणजे लसूण आहे, इथे मी सालं काढून घेतलेलं आहे. इथे प्रमाण मी तुम्हाला खोबरं जर जसं दाखवीन त्यानुसार चटणीचं प्रमाण म्हणजे खोबरं आणि चटणीचं प्रमाण सांगेन. जिरं आहे इथे, साखर आहे आणि मीठ आहे. आणि मी इथे मीडियम साईजचं अडीच असं सुकं खोबरं चिरून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला म्हणले होते की मी प्रमाण सांगणार आहे. हे मी अडीच वाटी इथे सुकं खोबरं घेतलंय, म्हणजे एक हा माझा मीडियम साईजचा बाउल घेतलेला आहे पूर्ण भरून खोबरं. तर मी इथे एक वाटी लसूण घेणार आहे. तुम्हाला जर का लसणाचा तो एक्स्ट्रा जो स्मेल आहे तो आवडत असेल तर तुम्ही लसणाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण खूप स्ट्रॉंग होते. जर का इक्वल प्रमाणात घेतलं तुम्ही लसूण आणि खोबरं तर ती खूप चटणी स्ट्रॉंग होते. तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कितपत तुम्ही लसणाचा जो स्मेल किंवा लसणाची जी चव आहे स्ट्रॉंग ती तुम्ही ऍक्सेप्ट करतात. आणि मी इथे घेतलंय रेड चिली पावडर आणि सुकी मिरची. सुकी मिरची मी घेतली ती म्हणजे कलर येण्यासाठी, आपला छान लसणाच्या चटणीला कलर येण्यासाठी मी सुकी मिरची घेतली. तुम्ही ऑप्शनल आहे ही मिरची, तुम्हाला स्किप करायची असेल तर तुम्ही ही मिरची स्किप करू शकता. कमी वेळात आणि झटपट अशी ही चटणी होते, भाकरी बरोबर खायला खूप सुंदर लागते. तर आता मी इथे घेतलाय मिक्सी जार, म्हणजे आपलं मिक्सरचं जे भांड असतं ते. मी हे खोबरं जे आहे ते आता मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे. आता मी यात घालणार आहे साधारण दीड टेबलस्पून जिरं, मीठ घालणार आहे चवीनुसार, आणि थोडीशी साखर, आपलं जे चटणी आहे त्याची चव बॅलन्स करण्यासाठी अगदी थोडी साखर घालणार आहे. इथे रेड चिली पावडर घेतली मी दोन टीस्पून, ती घालणार आहे. तुम्हाला जेवढं तिखट तुम्ही खाऊ शकत असाल तेवढा घाला. इथे मी चार सुक्या मिरच्या तोडून घालणार आहे. आणि आता मी हे छान मिक्सरवर वाटून घेणार आहे किंवा फिरवून घेणार आहे. मी हे पहिले आधी घातलेले सगळे जिन्नस छान क्रश करून घेतलेले आहेत मिक्सर जारमधनं. आता मी याच्यात मेन घालणार आहे आपलं लसूण आणि हे पण छान फिरवून घेणार आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचं पाणी किंवा तेल घालावं लागत नाही, कारण सुकं खोबरं आहे किंवा खोबरं आहे जे ऑइल रिलीज करतं, ज्याच्यात ऑइल कंटेंट ऑलरेडी असतो, त्याच्यामुळे मी याच्यात कुठल्याही प्रकारचं पाणी किंवा तेल घालणार नाही या चटणीत. आता मी लसूण घातल्यानंतर पुन्हा एकदा छान आपली चटणी जी आहे ती मिक्सरमधनं वाटून घेते. इथे रेडी आहे आपली खोबरं लसूण चटणी. मी आता ह्याला छान एका बाउलमध्ये वगैरे काढून घेते. इथे रेडी आहे आपली खोबरं लसूणची चटणी. अतिशय झटपट होते, पाच ते दहा मिनिटात होते. फक्त खोबरं जो आपल्याला चिरायला वेळ लागतो तेवढाच वेळ घेते, बाकी पटापटा मिक्सरमधनं झटपट होते. तुमच्याकडे जर का खलबत्ता, पाटा वळ-, वळवण वरवंटा हे जर का असेल काही तर ती चटणी ही अजून चविष्ट होते. माझ्याकडे हे दोन्ही अवेलेबल नाहीये म्हणून मी मिक्सरचा वापर केला. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर जरूर तुम्ही खलबत्ता किंवा पाटा वरवंट्यावर ही चटणी करून बघा. तसेच माझ्या चॅनलला अजून लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर पटापटा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण अशा झटपट रेसिपीसह next time. Thank you.